Shreya's Healthy Kitchen तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया तीन प्रकारच्या कलरचे उकडीचे मोदक. त्यासाठी लागणारे साहित्य आहे हे दोन वाट्या तांदळाचं पीठ उकड करून चांगलं मळून घेतलेलं आहे. खोबरं घेतलेलं आहे एक वाटी, ड्रायफ्रूट घेतलेले आहेत थोडेसे, गूळ घेतले अर्धा वाटी, दोन वेलच्या घेतले आहेत आणि हे दोन कलर घेतले आहेत, एक येलो आणि ग्रीन. आणि हे बीटाचे ज्यूस काढलेलं आहे, बीट किसून त्याचा ज्यूस काढला आहे म्हणजे पिंक कलर येण्यासाठी. तर आता आपण उकडीचे मोदक तयार करूया. आता हे मी उकडीचे मोदकाचं पीठ कसं तयार केलं ते तुम्हाला दाखवलं नाही, पण मी जे अगोदरची रेसिपी आहे माझी उकडीचे मोदक त्याच्यामध्ये मी ते दाखवलेलं आहे रेसिपी, ते तुम्ही बघू शकता. तर आता आपण उकडीचे मोदक करण्यासाठी त्याचं सारण तयार करूया. तर गॅसवर आपण एक कढई ठेवले, त्यात थोडंसं तूप टाकलं आहे, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट घालायचे. ड्रायफ्रूट चांगले फ्राय झाले की त्याच्यामध्ये वेलची घालायची आणि नंतर एक खोबरं घालायचं त्याच्यामध्ये, गूळ घालायचं. आता हे गूळ, खोबरं आणि ड्रायफ्रूट, वेलची सगळं मिक्स करून घ्यायचं चांगलं. त्याचं सारण बनवायचं आपल्याला. आता हे सारण तयार होत आलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि थंड व्हायला ठेवूया. आता गॅसवर एक पातेलं ठेवलं आहे, त्याच्यात ते चाळण ठेवले उकडीचे आणि त्याच्यावर एक झाकण ठेवले पाणी ठेवून याच्यामध्ये. तोपर्यंत हे पाणी उकळलेलं आहे, तोपर्यंत आपण मोदक तयार करूया. आता हे तीन कलरचे आपल्याला मोदक करायचे आहे, तर आपण तीन कलर याच्यामध्ये घालायचे आहेत. तर या पिठामध्ये या बीटाचा कलर घालून असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. हा एक पिंक कलरचा गोळा बनवून घेतला पिठाचा, हे बघा असा येलो गोळा करूया पिठाचा. आता ते उकडीचं पीठ होतं ते आपण त्याच्यामध्ये कलर मिक्स करून असे तीन प्रकारचे गोळे तयार केलेले आहेत. तर आता हाताला थोडं तूप लावून असं एक गोळा घ्यायचा आणि त्याला असं करायचं, गोल करायचं. पुन्हा दुसरा घ्यायचा, तो पण असंच करायचा, असं थोडं हाताने त्याला गोल करायचं.
आता अजून एक घ्यायचा गोळा, त्याला पण असं करायचं हाताने, पुरीचा आकार द्यायचा. मग ते तीन झाले आपले पुरीसारखे करून गोळ्याचं, ते आता असे जॉईंट करायचे याला आणि त्याचे आपल्याला पारी बनवायचे आहेत. मग ते हातात असं पकडून याला वाटीसारखा आकार द्यायचा. आणि असं हातावर घेऊन ह्याच्यामध्ये जे खोबऱ्याचं सारण केलं होतं ते एक चमचा ठेवायचं याच्यामध्ये. आणि याच्या अशा कळ्या करायच्या, असे अशा प्रेस करायचं आहे. असं सगळ्या कळ्या करून घ्यायच्या आणि असं अलगद असं प्रेस करायचं, चांगलं चिटकवायचं याचं एक वरचं टोक असतं ते, आणि असं खालून जरा असं प्रेस करायचं आणि असा मोदकाचा आकार द्यायचा. हे पण अशा प्रकारे सर्व मोदक आपण करून घेऊया आणि मग उकडायला ठेवूया. पण दाखवते मोदक. हे पण असंच पहिला केला तसंच करायचं, असं प्रेस करायचं चांगलं आणि असं वाटीचा आकार द्यायचा असं. असे सगळ्या कळ्या पकडायच्या आणि असं प्रेस करायचं हलक्या हाताने, कळ्या व्यवस्थित येतात.
जरा खालून हाताने असं टच करायचं असं. तर आता सर्व प्रकारे आता आपण सगळे मोदक असे करून घेऊया आणि मग उकडायला ठेवूया. मोदक बनवून तयार केलेले आहेत आपण, ते आता उकडण्यासाठी गॅसवर ठेवूया. पातेलं ठेवलं आहे, त्यात एक ग्लास पाणी ठेवायचं आणि उकडण्यासाठी ठेवून द्यायचं एक दहा मिनटं. आपण गॅस बंद करूया. बघूया मोदक उकडलेत का. छान झालेत एकदम. आता आपण डिश सर्व करूया. हे पहा, तयार आहेत आपले उकडीचे तीन कलरमधले मोदक. हे तुम्ही घरी बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कसे झाले आहेत. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला रेसिपींचे मी नवनवीन व्हिडिओ दाखवत जाईन. धन्यवाद.